नीच हलकट माणसं आहे ते.
राणी सरकार, आपल्या दोघांचा विषय तो मध्ये काय बिलकुल बोलू नको.
अहो आम्ही बोलत त्यांनी विषय काढलेला फार चुकीचा आहे.
अरे थांब ना.
बोल बोल बोल.
राणी सरकार,
मुलाचं काय काय तुम्ही करा मार्ग.
मी सांगतो राणी सरकार, विनाकारण गैरसमज करून घेऊ नका.
हा हा हा, हे योग्य आहे,
तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
बोला, मध्ये बोलायचं नाही.
हे योग्य आहे. आम्ही नाही बोलत, काय बोलतो?
महाराज, मी जी सांगितलं ते सगळं खरं आहे. त्या नालायकाला बोलवा,
आता काय करा?
बोलवा त्याला. ए, बोलवा रे, ए, बोलवा त्याला.
हे
बोलवा, बघताय काय रे?
त्याला बोलावून घ्या रे.
बोलवा त्याला.
ए
काय रे पारेकरी?
बोलवलंय महाराजांनी, काय
महाराजांनी बोलवलंय.
अरे बाबासाहेब शिकारीशीन आले.
शिकारीत कालवण आताच करीत नाही, तुम्ही काळजी करू नका. या मग सगळं झाल्यावर कालवण करू मी टाकतो. या
बाबासाहेबांच्या चरणी सततच्या कोटी कोटी
धिक्कार आहे तुझ्या प्रणामाचा.
बाबासाहेब, आणि आनंदाच्या भरामध्ये आपल्या समोर मानाचा मुजरा दिलेला असताना आमच्या धिक्कार करता तुम्ही कशासाठी?
केलेला पराक्रम, केलेला पराक्रम कानावरती आला आणि तुमचं कौतुक कराय ऐवजी काय मी ऐकतोय हे, काय ऐकतोय मी, काय झालं नाही ते विचारा.
पण बाबासाहेब काय झालं ते तरी काय अक्कल आहे
आहे का तुला अक्कल काय?
राष्ट्रकुलाचे सोडून धर्म लाविलाच गाबरूला
आ,
काहीतरी म्हणाला
काहीतरी मनाला मनाला,
काहीतरी म्हणाला
काहीतरी मनाला मनाला,
सोडून.
वेळाला, काहीतरी मनाला मनाला.
मनाला थोडी लाज वाटायला पाहिजे होती.
पण बाबासाहेब आमच्या हातून गुन्हा तरी कोणता घडला ते तर आम्हाला कळू द्या.
गुन्हा कोणता घडला? तुमच्या आई साहेबाच्या सेवेसाठी मी ठेवलं होतं.
हो
मध्यरात्री रंगमहाला जाण्यासाठी नाही, त्यांच्या पलंगावरती बसण्यासाठी नाही, पदर धरण्यासाठी नाही, एवढंच नाही, त्यांच्या छातीवर हात
बाबासाहेब,
एवढ्यावर थांबला नाही, बलात्कार करण्याचा प्रयत्न हा तेच बोलतोय मी.
बाबासाहेब काय बोलता आपण? बाबासाहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही महासाहेबांच्या रंगमहालामध्ये गेलो, त्यांच्या पलंगावरती जाऊन बसलो, त्यांना हवं नको काय ते विचारलं, त्यांची सेवा करण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न केला, पण तो तुम्ही आमच्यावरती जो आरोप लावताय तो साफ चुकीचा आहे.
वा! म्हणजे आरोप भेटलेला हा चुकीचा वा, आणि तू खरा चोर.
ती चोर आणि वरती शिरजोर. अरे नीच हलकट माणसा, अरे उकरड्यावर सापडलेली ही अशीच जात असते आणि अशीच वृत्ती असते. अरे सुधारणार नाही तुम्ही लोक, नालायक नीच आहात. महाराज काय पाहता? ह्याच्या अंगाची चमडी काढा, ह्याची राय राय तुकडी करा, मसणखानीत न्या आणि रक्तात भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या.
वा मासाहेब, अखेर तुम्ही तुमचा डाव साधला म्हणायला हरकत नाही.
दा
पण मासाहेब, यात तुमचाही दोष नाही. बाईच्या अंगात 36 नखरे असतात म्हणतात ते यालाच. एक नखरा दाखवला तर आकाश पाताळ एक होत असत. अरे देवादिकाची वाट लावली एका स्त्रीनं, रामायण घडवलं एका स्त्रीनं, महाभारत घडवलं एका स्त्रीनं, त्यात तुमचा तरी काय दोष आहे?
हे पोथी पुराण मला नको सांगूस, मला चांगलं समजतंय. अरे नीच हलकट आहेस. अरे तू काय आहेस ते मला माहित आहे. महाराज ह्याचं काय ऐकू नका, ह्याच्या अंगाची चमडी काढा, ह्याला मसणखानीमध्ये न्या, ह्याची राय तुकडी करा, रक्तानं भरलेली मला समशेर दाखवण्यासाठी घेऊन या. जाते आहे मी.
बाबासाहेब, मी आपल्या पवित्र पावलाची शपथ घेऊन सांगतोय, आमच्या हातून यातला कोणत्याच प्रकारचा गुन्हा घडलेला नाही. एक वेळ आमच्यावरती विश्वास टाका, मग काय खरं काय खोटं हे तुमच्या डोळ्यासमोर येईल.
बरं, मी बाप आहे. मुलाच्या सुखासाठी मुलावरती एखादं संकट आलं तर त्या संकटाला बाप झेलत असतो, छातीचा कोट करत असतो. तू असं करणार नाहीस याची कल्पना मला आहे, परंतु तरुण आहेस तू. तरुण वयात माणूस कोणतंही पाऊल टाकू शकतो. कदाचित तुझं ते पाऊल पडलं असेल तर मला तू एकट्याला सांग, हा प्रसंग कसा मी घालवायचा ते सगळं पाहतो. फक्त तू एक वेळ हो म्हण, माझ्याकडून चूक झाली मी पाहतो.
नाही बाबासाहेब, आपली आम्हाला शिकवण आहे. चूक झाली असेल तर ती चूक मान्य करा, आणि जिथं चुकला नाही त्या ठिकाणी समर्थपणे तोंड द्या. आणि त्या शिकवणीवरती आतापर्यंत आम्ही चालत आलोय. आणि जो गुन्हा आम्ही केलेला नाही त्या गुन्ह्याची शिक्षा आम्ही का म्हणून भोगायची?
का म्हणून भोगायचे मी सांगतो.
आतापर्यंत तिनं माझ्याशी आयुष्य घालवलं. तुझ्यापेक्षा देखणे पुरुष या दरबारात येतात, त्यांच्यावरती कधी नाव घेतलं नाही. आज तुझ्यावरतीच का नाव घेतलं? तसा तू वागल्याशिवाय ना, तसा तू तसा वागल्याशिवाय, वागल्याशिवाय, तसा तसा वागल्याशिवाय, तसा वागल्याशिवाय घेतलं का नाव?
तुम्ही बाप लेकरू दूर धरू नका पुत्राशी, जरी प्राण घेतला संशय घेऊन
अरे बोल,
हाताशी
झुकणार मान आपल्या समोर
आ
होणार नाही,
होणार नाही नाही,
होणार नाही, नाही.
होणार नाही नाही,
बाबा राजा
नाही, होणार नाही नाही.
माझ्या पायाला स्पर्श करण्याची तुझी लायकी नाही. शेवटी तू जातीव गेलास. कचरा कुंडीत सापडलेला तो लहानाचा मोठा केला माझ्या स्वार्थासाठी. पण तुझ्या आईचा बापाचा जात कुठली, धर्म कोणता, कुळ काय याची कल्पना नसताना तू, तुझा दोष नाही, तुझ्या रक्तात बेकार.
नाही बाबासाहेब, मी कुठल्या जातीचा ना माझ्या आई वडिलांचा पत्ता ना माझ्या जातीचा पत्ता, पण आज या लहान बालकाला तुम्ही आपल्या बाहुपाशात घेतलात, या राज दरबारमध्ये आणलं, त्याच्या लहानाचं मोठं केलं, त्याच्यावरती चांगले संस्कार केले. तुम्ही केलेल्या संस्काराला तडा जाईल असं माझ्या हातून कोणताच कृत्य घडणार नाही. पण आज तुम्ही मला माझी जागा दाखवून दिली. पण बाबासाहेब, मी आज तुम्हाला सांगतोय, सत्य अमर आहे, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी हे सत्य बाहेर येईल त्यावेळी मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. मला माहित आहे आज मी कोण कुठला, माझ्या शब्दावरती तुमचा विश्वास बसणार नाही, तुमच्या पत्नीच्या शब्दावरती तुमचा विश्वास. तुम्ही द्याल ती सजा मी आनंदाने भोगण्यासाठी तयार आहे, कारण या संपूर्ण देहावरती फक्त तुमचा अधिकार आहे. पण बाबासाहेब, माझी एक विनंती आहे, आतापर्यंत आपल्या हातून कधी पाप घडलं नाही आणि इथून पुढेही पाप घडू नये.
मग राणी सरकारने शिक्षा ठोठवली त्याचं काय? तुला मी इथंच मारला असता, इथंच शिरछेद केला असता, पण तुझा आत्मा या दरबारात भटकत राहील, आम्हाला सुखानं जगून देणार नाही. त्यासाठी तुला स्मशानभूमीत नेऊन तुझा शिरछेद करणार आणि तुझ्या रक्तानं भरलेली समशेर राणी सरकार दाखवायला आणणार. चाल स्मशानभूमीत.
ठीक आहे बाबासाहेब.
आज माझ्या आयुष्याचा बाजार जर इथं संपत असेल तिथं माझाही दोष नाही आणि तुमचाही दोष नाही. कारण दुःखाचे काळे ढग आले की या सूर्याला सुद्धा आपलं तोंड झाकून रडावं लागतं. तिथं तुम्ही आम्ही तर माणसं आहोत. तुम्ही द्याल ती सजा मी आनंदाने भोगण्यास तयार आहे. चला.
एकच देहांत प्रायश्चित धडा वेगळं शिर करणं हे माझं कर्तव्य समजतो. चाल स्मशानभूमी. हे स्मशानभूमी, जन्म कचरकुंडीत, पालन पोषण राजवाड्यात आणि जीवनाचा शेवट स्मशानभूमीत. बैस खाली,
बाबासाहेब, यात काही जगा वेगळं नाहीये. काचेच्या महालात राहणारा माणूस जरी एक दिवस देवा घरी गेला म्हणून त्याचा काचेचा महाल आहे म्हणून त्याला कोणी काचेच्या महालामध्ये त्याचा अंतविधी करत नाहीत, तर प्रत्येकाला या वैकुंठ धामामध्येच यावं लागलं. मी एक मनुष्य आहे. आज मी धन्य झालो समजतोय, कारण ज्यांनी मला लहानाचा मोठा केला आज त्यांच्या हातून मला मरण येत आहे. वा परमेश्वरा, तुझ्या आतापर्यंत केलेल्या सेवेचं चांगलं फळ दिलास. असाच जर भक्ताच्या पाठीशी उभा राहिला तर तुझ्यावरचा माणसाचा विश्वास उडेल. तू फक्त एक दगड आहे असं माणसं समजली जातील. धन्य झालो आज.
बैस खाली. सांभाळ केलेल्या आईवर वाईट डोळा ठेवणाऱ्यांची गत अशी होते. एक, दोन आणि हे तीन. रक्तानं भरलेली समशेर राणी सरकार दाखवण्यासाठी गेलं पाहिजे.
नारायण नारायण. अरे अरे, काय घडतंय या भूतलावरती? हा मुलगा सतवशील आहे, याचा काय गुन्हा नसताना निव्वळ त्या राणी सरकारचं ऐकून ह्या मशान भूमीत आणून त्याचं म्हणजे खून केला. जर त्या राजवाड्यात खून केला असता, का केला नाही तर त्याचा आत्मा भटकत फिरला असता. वा वा रे राजा, किती बुद्धिमान आहेस. अरे पण तू सुद्धा सत्वशील आहेस. पण एक ह्या मुलाला साजवंत करतो आणि त्याचा सूड घ्यायला होतो. राजा किती बुद्धी चालवली आहेस, किंचित राणी सरकारचं ऐकून. अरे थोडा तर मनाचा विचार करायला पाहिजे. संजीवनी मंत्र टाकून ह्याला साजेवंत करतो. नारायण नारायण. कसं व्हायला लागले?
आशीर्वाद आहे बालका.
कोण गुरुवर्य तुम्ही?
हा, आशीर्वाद आहे.
का मला पुनरुपी जन्म दिला?
काय झालं?
कारण मी पापी आहे. या भूतलावरती मला जगण्याचा अधिकार नाहीये.
स्वतःला का कमी लेखतोयस? अरे तू सत्वशील आहे म्हणून इथपर्यंत आलो. तुझी भक्ती, ती सेवा खरोखर धन्य झालो आहे मी. पण तुला पुनरपी जन्म दिला आहे ते पहा तुझ्या शरीराकडे.
गुरुवर्य, आपण मला पुनरुपी जन्म दिला, पण दिला तो दिला सर्प योनीमध्ये.
हा? हो. हा, तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी
का, कशासाठी? म्हणजे म्हणजे माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी तुम्ही मला सर्प योनीत जन्म घातला.
दिला. हो, बरोबर
तर आता मी हा बदला घ्यायचा कसा?
सांगतो ना. येत्या सोमवारी रात्री 12 वाजून 12 मिनिटाच्या राजाला डोस करायचा. जर 13 मिनिट जर उजडला त्या राजाला सुद्धा मरण नाही, तो सुद्धा सत्वशील आहे.
पण गुरुवर्य, हे अवाढव्य ध्येय मी घेऊन राहायचं कुठं?
त्याची चिंता करू नकोस. अरे माझ्या मंत्राच्या सहाय्यानं त्या राजवाडा पुढे वाळू तयार करतो, तिथं तुझं वास्तव राहील.
ठीक आहे गुरुवर्य, आपल्या आज्ञेचं पालन केलं जाईल, कारण माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा मला बदला हा घेतलाच पाहिजे.
शाबास, आशीर्वाद आहे. पण लक्षात ठेव, येत्या सोमवारी 12 वाजून 12 मिनिटांचे येत आहे मी. नारायण नारायण.
महाराज, मी तुम्हाला त्याच वेळी सांगितलं होतं, सत्य हे अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं. आज तुम्ही माझ्यावरती अन्याय केला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी माझ्या गुरुवर्यांनी मला पुनर्रूपी जन्म दिला आहे. राजा सावधान, तुझा हा कर्दन काळ तुझ्या पाठीमागे येतोय. सावधान राजा, सावधान.
मेला ज्याच्या डोळ्यात पाप त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळते. इतका दिवस सांभाळून काय केला उपयोग त्यानं? राजगादी बसण्याचा योग, परंतु अर्धवकी मेलास. सेवक, शहरात फेरफटका मारायचा.
उगच्या उग कशा पाय?
मी सांगतोय तेवढं काम करायचं.
बरं, काय करू जाऊ?
माझी कोण निंदा करतय की माझी स्तुती करतय?
हा, म्हणजे तुम्हाला नावतात का तुमच्या नावाचा जय जयकार करतात?
शबास.
बर.
ही खरी बातमी माझ्या कुठं घालायची?
तुम्हाला कुठं गोड वाटतंय? ऐकायला कुठं गोड वाटतंय हे तर सांगू का आत बसल्यावर येऊन सांगू मी?
कुठे यायला चालेल?
हा
ही गोष्ट माझ्या कानापर्यंत आली पाहिजे.
हा हा,
कामाला लागा.
चल. कोण चांगलं म्हणाले रे ह्या वागणुकीला? न्याय निवाडा बघत नाही, पोटचा मुलगा लागा मारून टाकला.
जाऊ दे की, तुला काय त्याचं घेणं आहे?
काय बोलतोय लागा, वागतोय काय?
अरे जेव म्हणलं की आपण कान टवकारायचा, बोका सोड म्हणलं की सोडायचं, कोणावर उडतंय कशाला विचारतो यार?
चल जाऊ जाऊ चल. सोमवार पेठ आहे,
भजन भजन चालू आहे वाटतं इथं.
सोमवार पेठेत हरिभजन चालू आहे. अरे तो महाराज सरकारच्या नावाचा जय जयकार आहे.
होय, बहुतेक मला ताण्याची पेटी आहे बेटा, ताण्या वाजवतोय काही.
मंगळवार पेठेत जाऊ चल. फिरते बसनाला चल. इथं सुद्धा मंगळवार पेठेत महाराज सरकारचा जय जयकार होतोय.
तबल्याला बहुतेक गोटे आहे.
हा, तिथं बी भजन चालू आहे.
चालू आहे.
आता बुधवार पेठेत जाऊया. प्राय वाजले किती बघ रे?
अरे लगा रात झाल्या, 2 वाजत आलेल्या का मशानभूमीतनं जायला लागतंय का तिकडे?
तिकडं वाट नाही.
मी येत नाही गड्या.
अरे येडायच का? का
आज काय काय मग हे पोरा काय बस केला का तो का दमवलेस?
काय होतं?
आयला येड्या 17 बैलात एक रेडा सोडल्याने वाटायला लागले. हाय शिगडी सातार फाटीला आल्यावर म्हणून दाखवतो.
ठीक आहे. हा, त्या गड्याला एकट्याला म्हणून दाखवायचं. चल चल, ए बुधवार पेठेत जाऊ चल.
असं जाऊया
मला म्हणताय फुलाय माळेल. अंतर्ज्ञानात मला समजलं आज राजाचा 12 वाजून 12 मिनिटांना सर्पदंश होणार, त्यांना मृत्यू येणार आहे. काय बी करून त्यांचा प्राण वाचवला पाहिजे. पण राजवाड्यात गेले ते हरामखोर दोन भयंकर नालायक हवालदार आहेत. तर ते मला एकटीला गाठून काहीतरी भानगड करत ठेवणार. आता पोरासनी पोरी मिळणार कसलं बी चालायला लागले या. आता मी राजवाड्याकडे न जाता मसूनखान्यात जाऊन रडत बसते. मसूनखान्यात रातचा रामोशाबाई कोणी येत नाही, काही नाही. आणि मी रडताना मला भेटते जाते आणि मसूनखाने रडत बसते.
तर त्या मशाल शेड पासून वाट आहे, बुधवार पेठेत जाऊया.
तिथनं पळत जाऊया का?
अरे
तिथं लगा बाळा आमुष आहे लगा,
असू दे, कोण काय तिथं कशाला बाहेर मी आहे की तू एकाला दोघायचं.
आहे ना?
या राजात नाही नाही ग
तुला काय म्हणलं होतं?
आता मी काय करू, म्हणून म्हणते माझं दुखतंय.
माझा बी मेलून आमुष्याचा मला तो बी जीव मारायला लागलाय बी नालाय का.
म्हणलं होतं का नाही मला पहिलेच भ्या खाल्ले.
लका 12-1 वाजले त्याने मशाल शेडमध्ये बाई कोण रडत बसल्या आणि या राज्यात न्याय नाही आणि माझं दुखतंय म्हणत्या.
काय म्हणत्या, काय म्हणत्या, काय म्हणत्या नेमकं ऐकून
बघा विचारू.
अग बाई ग बाई, या राजात न्याय नाही ग बाई, राजा लांबकानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणते माझं
अरे महाराजांना लांब कानाचा गाढव म्हणते, या राज्यात अन्याय अन्याय कुठं तिला विचारलं पाहिजे.
ह्यात काय तर भानगड आहे. विचार.
ए छिनाल उठ.
राजा लांब काने गाढव.
ए,
ए कुणाला कुणाला लांब काने गाढव कुणा म्हणजे उंडगे.
उठ.
ज्यादा बोला तो जाऊ दोघाला बी जाळून भस्म करीन.
लगा आपण तिला शिव्या द्यायला लागलो ते म्हणत्यात जाळून तुम्हाला भस्म करेल.
तुझ्या राजाला घेऊन ये,
हा
हे लगा काहीतरी वेगळं काम आहे.
अरे वाकडं बोला नको, आपणाला जाळून मार.
सामान गायब करीन दोघांचं बी.
हे महाराजाला बोलवून आणूया चल.
चल जाऊ.
शहरात गेलो फेरफटका मारला. सोमवार पेठे तुमच्या नावाचा जय जयकार, मंगळवार पेठेत तुमच्या नावाचा जय जयकार, पण बुधवार पेठेत महाराज वेगळं झालं.
वा, का नाही?
बिघडलं बिघडलं.
काय रे?
तिथं आम्ही गेलो ते मशाल शेड आहे का नाही, तिथनं आम्ही दोघं जात असताना त्या मशाल शेडमध्ये एक बाई रडत बसल्या आणि या राज्यात अन्याय नाही, या राज्यात अन्याय होतोय, राजा लांब कानाचा गाढव.
हा बाई, राजस काय लाभ आहे?
कान कान भिंत लांब आहे.
का तिथे तुमची तुम्हाला माप माहित आहे. पण तिला आम्ही विचारलं इथं अन्याय कुठं होतोय सांग,
आपल्या आपण मोजायचं. हा
हा,
आणि आमच्या राजाला लांब कानाचा गाढव होतो. आम्ही दोघांनी शिव्या दिल्या. आम्हाला म्हणजे तुम्हाला जाळून भस्म करेल,
जाळून भस्म करेल.
काय म्हणताय?
तुमच्या राजालाच घेऊन या, तुम्हाला बोलू
हो
स्त्री दिसाय कशी आहे?
तुमच्या सेम बनिवानी
हाय सेम तुमच्या बहिणी तोंडोळा तुमच्या वणीचा
तगडी आहे का म्हातारी आहे?
आहे बरे तुमच्या खालोखाल
ही सुद्धा तसंच आहे. तुमच्या खालोखालच आहे.
तुमच्या खालोखाल
जास्त वेळ लावाय नको,
चला या.
चला या लवकर.
चालता पडतो.
या राजात न्याय नाही ग बाई, राजा लांबकानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणते माझं.
ऐकलं का तुमच्या डोळ्यानं ऐकलं का तुम्ही? तुमच्या कानानं ऐकलं का? म्हणून तुम्हाला नावं ठेवल्याला मला सोसलं नाही. माझा राग कशावर बी जातोय. काय करायचं
काय केलंस ते?
तुम्हाला बोललेलं मला राग आला, माझा राग कशावर बी जातोय हो.
लांब उभा राहा, शानपणा करतोय. ओ बाई, ए
एवढं काय
ए छिनाळ उठ, चल बरं.
महाराज, हे हरामखोर कोण आहेत?
हवालदार आहे, हवालदार.
त्यांना इथनं हाकला होता, हाकला माझ्याकच हाकला, नाही तर काय तर बरं वाईट आहे दोघांचं. जा हाकला आहे,
ए सेवक, तुम्ही
काय होतं?
जा
ताबडतोब तिथं जाऊ.
तुम्ही बी बिघडला का?
काय झालं?
आम्ही जाऊ.
हा जाऊ.
ठीक आहे, आम्ही जातो. दरबारमध्ये कामं बघतो. स्त्री ओळखीची नाही, बिगर कालव्याचं घरला या.
हो
काय तर भांडत बसू नका हो.
कसलं? हा हा बरं झालं, जा हा जाऊ जाऊ तुम्ही.
जाऊ का? तुम्ही लवकर या, नाही तुम्हाला दिवस जाते इकडे.
मला दिवस जाते ना.
नव इकडे वेळ लागेल.
नवा दिवस पण इकडेच राहता.
हा
हा जाऊ तुम्ही जाऊ.
आंघोळीला पाणी ठेवतो या लवकर.
रे
पण नाही वाळून हात पाय शेकायचं काय होत.
नारे काय दोघं जण. महाराज, मला ओळखलं हो?
कोण आपण इथं का बसलात? नाही
आपली गुरु बहीण फुला मारेने.
का?
हो,
अगं इथे का बसलीस तू?
मी येण्यात मी खास तुमच्यासाठी झालो.
माझ्यासाठी?
हो, आज तुमचा मृत्यू या अटळ आहे म्हणून तुम्हाला जीवदान देण्यासाठी मी इथं आलो.
काय माझा मृत्यू कशाने ग?
होय, आज रात्री 12 वाजून 12 मिनिटात तुम्हाला सर्पदंश होणार आहे आणि त्यात तुमचा मृत्यू होणार आहे.
ए काय काय करू मी? काय त्या सर्पाचं केलं? त्याचं माझं वैर काय आहे? कशाबद्दल मला दंश करेल तो?
ते काय माहित नाही मला. त्याचं वास्तव्य आपल्या राजवाड्याच्या पुढे वारुळ आहे, त्या वारुळात त्याचं वास्तव्य आहे.
मग असं करतो, ते वावरू खालून काढतो आणि त्याला बाहेर काढून टिचून टाकतो बस.
ते साधा सुद्धा सर्प नाही, 5 फुटाचा भजक आहे. 2 मैलाच्या अंतरावर माणूस ते वळून खेचून मारतंय. तुमची माणसं तिथपर्यंत पोचू शकत नाही.
मग काय करू मी?
एवढा मोठा सर्प आहे.
मग मी काय करू?
मी सांगतो तेवढे करा.
काय?
राजवाड्यापासून वारापर्यंत रस्त्यावर सडा शिंपण करा, रस्त्यावर फुलाचा वर्षाव करा, दह्या दुधाच्या तुपाच्या वाट्या ठेवा, अत्तर शिपडा मेणबत्त्या लावा, उदकाड्या लावा, गुलाल हातरा, तुम्हाला सर्पदंश होणार नाही.
बर, हा बर. आका एवढं सांगितलंस ना तू सगळं का तर तू त्रिकालज्ञानी आहेस.
हो होय.
बरेच वेळा तू मला.